नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून मुंडा कसा मोजायचा आणि तो ब्लाऊज कटिंग करताना म्हणजे आपण पेपर कटिंग जेव्हा करतो त्यावेळेस तो पेपरवरती कसा टाकायचा हे पाहणार आहे. तर पहा, परफेक्ट ब्लाऊजला फिटिंग येण्यासाठी आपल्याला मुंडा घेर जो आहे तो मोजणं अगदी गरजेचं आहे. जर तुम्ही मुंडा घेर व्यवस्थित घेतला नाही तर पहा ब्लाऊजमध्ये बरेच असे प्रॉब्लेम येतात. एक म्हणजे जर मुंडा कमी झाला तर ब्लाऊज टाईट होतो आणि शोल्डर पडण्याचा सुद्धा प्रॉब्लेम जो आहे तो तुम्हाला येतो आणि एक तर लूज झाला तर मुंड्यामध्ये घोळ येण्याचा सुद्धा प्रॉब्लेम येतो आणि जास्त लूज असल्यानंतर सुद्धा ब्लाऊजचे शोल्डर जे आहेत ते उतरतात आणि बरेच प्रॉब्लेम असे येतात. फिटिंगसुद्धा व्यवस्थित येत नाही, म्हणजे तुमची जी फिटिंगची सरळ रेष आहे ती येत नाही. तर मुंडा घेर व्यवस्थित नसल्यामुळे सुद्धा ती फिटिंगची लाईन आहे पहा सरळ लाईनमध्ये येत नाही. त्यासाठी आपल्याला मुंडा घेर जो आहे तो अगदी महत्त्वाचा आहे. तर तो आपल्याला मापाच्या ब्लाऊजवरती कसा मोजायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला अगदी जास्तीत जास्त उपयोगी पडेल. तर पहा, हा ब्लाऊज आहे 40 साईजचा. मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की हा जो ब्लाऊज आहे तो 40 साईजचा आहे आणि यावरून मी प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग केलेला आहे. तर याचा मुंडाघेर कसा मोजायचा ते मी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा ते मी तुम्हाला या इथे सविस्तरपणे सांगणार आहे. तर पहा, मुंडाघेर जो आहे तो नेहमी मोजताना आपल्याला पाठीमागचा भाग जो असतो तो मोजायचा आहे. तर इथे पहा, या पद्धतीने असा हा जो मुंड्याचा भाग आहे तो असा व्यवस्थित करायचा. म्हणजे इथे ही जी फिटिंग आहे ती अगदी अशी शिलाईवरती शिलाई येऊन द्यायची ना, असा हा व्यवस्थित करून घ्यायचा. आता हा जो राऊंड आहे तो आपल्याला मोजायचा आहे. तर तो कसा मोजायचा पहा, इथे एक तर तुम्ही असं तिरकंसुद्धा मोजू शकता किंवा पहा या पद्धतीने शक्यतो मोजा. इथे टेप ठेवायचा आणि टेप आपल्याला हळूहळू फिरवायचा आहे. तर पहा, आधी असं दाबून धरायचं, मगच आपल्याला या पद्धतीने पहा मोजायचा आहे. तर आलेला आहे 9 इंच. तुम्ही या इथे पाहू शकता बरोबर 9 इंच आपला मुंडाघेर आलेला आहे. तर आता तुम्हाला समजलंच असेल, छोटी साईज असो किंवा मोठी साईज असो, प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला याच पद्धतीने मुंडाघेर जो आहे तो मोजायचा आहे. तर आता हा कसा टाकायचा हे मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी मी या इथे एक पेपर घेतलेला आहे आणि या पेपरवरती मी तुम्हाला मार्किंग करून दाखवणार आहे सर्व. साईज आहे 40, तर त्याची उंची पहा मी जवळपास 14 इंच घेणार आहे आणि त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती मी मार्किंग करणार आहे.
आणि इथे एक आपण लाईन ओढून घेऊया. आता मी फक्त या व्हिडिओमध्ये फक्त मुंडा घेर कसा टाकायचा हे तुम्हाला सांगणार आहे. पहा, बाकीचं तुमचं ब्लाऊज जे काही असेल, प्रिन्सेस असो, फोर टक्स असो किंवा कटोरी ब्लाऊज असो. आता 5.5 इंच या इथे मी मुंडा घेतला, अजून शोल्डर घेतलं, अजून एकदा आपल्याला 5.5 इंचावरती घ्यायचं आहे मार्किंग. आता सुरुवातीला आपल्याला मुंडा घ्यायचा आहे इथे 6 इंच. 6 इंचावरती पॉईंट घेतल्यानंतर एक लाईन ओढायची आणि इथून परत आपल्याला छातीचं जे मार्किंग आहे ते करायचं आहे. म्हणजे मुंड्यामध्ये बदल कसा करायचा कटिंग करताना हे पहा, जेणेकरून आपला मुंडा जो आहे तो ॲक्युरेट आला पाहिजे. 10 इंच पहा इथे चेस्ट आहे आणि त्याच्या पुढे हे 1.5 इंच मी शिलाई मार्जिन घेतलं. 34 कंबर, तर त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी मिक्स करून 9.5 इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे आपण जोडून घेऊया. इथे तुमचा मुंड्याचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सगळा दूर होणार आहे पहा, त्यासाठी अगदी काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा. आता हा मुंडा आहे आपला 6, तर त्याचा मध्य होतो 3. परत इथे मी 1 इंच घेते आणि इथं आपण नेहमीप्रमाणे जसं अर्धा इंच डाऊन करतो त्याप्रमाणे डाऊन करायचं. पाठीमागील भाग जो आहे तो पहा मी 1.25 इंचावरतीच आकार देते मुंड्याला आणि पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो आपण 0.75 इंचावरती देतो. आता मुंडा घेर मोजताना आपल्याला फक्त पाठीमागील मुंड्याचा घेर जो आहे तो मोजायचा आहे. आपण ब्लाऊजवरती घेताना सुद्धा पहा पाठीमागचा मुंडा मोजला आणि पेपर कटिंगवरती सुद्धा आपल्याला पाठीमागचाच मुंडा जो घेर आहे तो मोजायचा आहे. आता आकार कसे द्यायचे पहा, इथून तुम्ही एक सरळ या आणि इथून असा आकार द्या आणि या 1 इंचावरती आपण आणून जोडलेलं आहे आणि परत इथे असं डाऊन करायचं. हे डाऊन केल्यामुळे काय होतं पहा, मुंड्यामध्ये घोळ वगैरे येत नाही आणि हा आपला या पद्धतीने मुंडा घेर झालेला आहे. आता हा चेक कसा करायचा, म्हणजे ब्लाऊजवर जसा आहे तसा आपल्याला मुंडा घेर या इथे पाहिजे. तर पहा इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आणि इथून आता इथे आपण बाही जोडलेली आहे तिथून आपण मुंडा घेर मोजलेला आहे, तर इथे सुद्धा आपल्याला शिलाई मार्जिन जे आहे ते सोडूनच मुंडा घेर मोजायचं आहे. तर पहा इथे आपली शिलाई येणार या पद्धतीने. आता हा जो मुंडा आलेला आहे तो आपण चेक करून घेऊ.
तर इथे बरोबर आपला 9 इंच मुंडा घेर बसलेला आहे. तर एक मी अंदाजे सांगितलं तुम्हाला 6 इंच तुम्ही मुंडा घेर 9 असताना 6 इंच तुम्ही या इथे मुंड्याची उंची घ्या. म्हणजे मुंडा खोली जी असते पहा ते आपण या इथे 6 इंच घेतली. त्यावेळेस आपला हा जो मुंडा घेर जो आहे तो किती भरलेला आहे, 9 इंच. इथे पहा बरोबर 9 इंच आपला हा मुंडा जो आहे तो आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर यापेक्षा जास्त असेल, आता इथे 9 इंच मुंडा घेर होता म्हणून आपण मुंडा खोली किती घेतलेली आहे, 6 इंच. जर 9.5 10 असेल तर काय मुंडा खोली तुम्ही किती घेणार, तर इथे ही जी मुंडा खोली आहे ती तुम्ही वाढवायची आहे अर्धा इंचाने, किंवा 9.5 असेल तर पाव इंचाने वाढवा, 10 इंच असेल मुंडा घेर तर अर्धा इंचाने वाढवा. इथे परत तुम्हाला ही जी उंची आहे ती अशी वाढवायची आहे आणि परत इथून मार्किंग करायचं. जसं आपण इथं मार्किंग केलं 1.25 इंचावरती पाठीमागील मुंडा आणि 0.75 इंचावरती हा पुढील मुंडा मार्किंग केला, त्या पद्धतीने करायचं आहे. तर तुम्ही 6.25 इंच या इथे मुंडा घेर मुंड्याची उंची जी आहे ती घ्यायची आहे जेव्हा एवढा मुंडा घेर असेल. आता 9 इंचापेक्षा जर कमी असेल तर काय करायचं, म्हणजे 8, 8.5, कधी कधी 8.5 सुद्धा मुंडा घेर असू शकतो. त्यावेळेस तुम्ही पाव इंचाने मुंडा जी उंची जी आहे ही जी मुंड्या खोली आपण टाकली ती या पद्धतीने तुम्ही कमी करा इथे. आणि परत इथूनच पॉइंट द्यायचा 1.25 इंचावरती आणि 0.75 इंचावरती आणि मग मुंड्याला आकार द्या. आता इथे मुंड्याचे जे काही प्रॉब्लेम असतील ते तुमचे दूर झाले असतील. म्हणजे पहा मुंडा कसा मोजायचा आणि तो ब्लाऊजवरती कसा टाकायचा, म्हणजे पेपर कटिंगवरती कसा टाकायचा हे मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तर पहा 6 इंच जेव्हा मुंडा घेर असतो त्या 6 इंच जेव्हा आपण मुंडीची खोली घेतो त्यावेळेस मुंडा घेर जो आहे आपला तो बरोबर किती भरतोय, 9 इंच. आता इथे पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी अर्धा इंच मी आतमध्ये घेतलं आणि एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि हा आपला 0.75 इंचाचा जो पॉइंट आहे पहिला त्यावरती आपल्याला मुंड्याचा जो आकार आहे तो द्यायचा आहे. तर इथे पहा हा मध्य आहे इथे समोरच, जसं या मुंड्याला आपण आकार दिला स्ट्रेट थोडं येऊन त्याच पद्धतीने स्ट्रेट यायचं आणि हा जो आकार आहे पहा या पद्धतीने जॉईन करायचा आहे. म्हणजे पुढील मुंड्यामध्ये सुद्धा तुमचा जो झोळ येतो, गुढी पडते, ते येत नाही. तर मी इथे अगदी सविस्तरपणे तुम्हाला मुंढ्याचं मार्किंग कसं करायचं आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे आणि मुंडा कसा काढायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे. यावरून आपल्याला मुंडा असा काढायचा असतो. कुठे कमी जास्त असेल तर ते पेपर कटिंगवरतीच करून घ्या. याने काय होईल, तुमची जी फिटिंग आहे, आता ही जी सरळ फिटिंग आहे पहा, ही इथे अशी बाही जोडल्यानंतर ही सरळच येणार आहे आणि मग ब्लाऊजमध्ये घोळसुद्धा येणार नाही. फिटिंग सरळ लाईनमध्ये येणं गरजेचं असतं पहा. तर या पद्धतीने मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व काही सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.